राग येऊ नये असे वाटत असेल किंवा रागावर नियंत्रण मिळवायचे असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आजकाल राग येणे हा सगळ्यांचाच सवयीचा भाग झालेला आहे. काही जणांना तर अगदी लहान सहान गोष्टींवरून देखील राग येतो. राग आल्यावर तो व्यक्त करायलाच पाहिजे. राग आला असेल तर तो काढणं किंवा व्यक्त करणं अतिशय योग्य आहे. परंतु ऑफिसचा राग घरी चूक नसताना बायको मुलांवर काढणे किंवा इतर व्यक्तींवर काढणे चुकीचे आहे. अशाच आपल्या सततच्या रागामुळे आपली जवळची नाती देखील आपल्यापासून दूर जातात. राग व्यक्त करायचा असेल तर ज्या व्यक्तीचा आपल्याला राग आला असेल त्याच्यावरच व्यक्त करा, नाहीतर आपल्या मनातल्या सर्व भावना कागदावर लिहून काढा किंवा एखाद्या खोलीमध्ये स्वतःला बंद करून त्या ठिकाणी रडून देखील तुम्ही तुमचा राग काढू शकता. राग काढणे बरोबर आहे, कारण जेव्हा आपण आपल्या मनातला राग बाहेर काढतो त्यावेळेस आपलं मन हलकं होतं आणि आपण नॉर्मल सिच्युएशनला येतो. परंतु त्यासाठी योग्य पद्धत वापरणं अतिशय गरजेचं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये रागावर नियंत्रण कसे ठेवावे हेच पाहणार आहोत. नंबर 1, एखाद्याशी बोलताना वाद होणार असतील तर तिथून निघून गेलेलंच बरं असतं. त्यामुळे अशा ठिकाणाहून लगेच निघून जा. जेव्हा तुमचा राग पूर्णपणे शांत होईल तेव्हाच तुम्ही परत येऊ शकता. बाहेर फिरल्यामुळे तुमच्या मनातला राग आपोआप शांत होईल. नंबर 2, ज्या व्यक्तीचे आणि तुमचे विचार जुळत नसतील किंवा म्हणणे पटत नसेल त्या व्यक्तीसोबत राहणे टाळा. पण जर नवरा बायकोचे पटत नसेल तर अशा वेळेस एकतर तुम्ही एकमेकांशी बोलून तुमचे म्हणणे सांगू शकता किंवा कायमचं एकमेकांपासून वेगळे राहू शकता. यामुळे तुम्ही देखील तुमच्या आयुष्यात आनंदी राहाल आणि तुमचा लाईफ पार्टनर देखील त्याच्या आयुष्यात आनंदी राहील. नंबर 3, पुरुषांच्या बाबतीत जर कितीही राग आला असेल तरी देखील बायको आणि मुलांवर हात उचलू नका, कारण नुसता हात उचलण्यामुळे देखील घटस्फोट होतात. म्हणून तुमचा राग बोलून काढू शकतात, पण चुकूनही हात उचलू नका. नंबर 4, नेहमी फक्त माझंच बरोबर अशी मनस्थिती ठेवू नका. काही वेळेस रागाचं कारण असतं की समोरचा व्यक्ती जे सांगतोय ते आपल्या मनाला पटत नाही, मग ते बरोबर असो किंवा चूक असो. अशा परिस्थितीमध्ये एकदा शांत डोक्याने विचार करा की समोरचा व्यक्ती बरोबर सांगतो आहे की चुकीचं. जर बरोबर असेल तर स्वतःचा इगो दूर ठेवून समोरच्याचं ऐकून घ्या. यामुळे देखील रागाला टाळता येऊ शकतं. नंबर 5, काही वेळेस आपण दुसऱ्यासाठी तिसऱ्याशी भांडतो. अशी चूक आयुष्यात कधीही करू नका. कालांतराने ती लोकं एकमेकांशी गोडीगुलाबीने राहायला लागतात, पण आपण मात्र आयुष्यभरासाठी वाईट होऊन जातो. म्हणून जेव्हा आपल्यावर गोष्ट आली असेल त्याच ठिकाणी बोला, दुसऱ्यासाठी तिसऱ्याशी भांडू नका. नंबर 6, समोरच्याने आपल्यासाठी हजार गोष्टी चांगल्या केल्या असतील आणि एकच गोष्ट चुकीची केली असेल तर चांगलं केलेलं कधीच विसरू नका आणि नात्यांमध्ये दुरावा आणू नका. एखाद्या चुकीला माफ करायला शिका, त्या व्यक्तीतला चांगलेपणा बघायला शिका. यामुळे समोरच्या व्यक्तीचा तुम्हाला कधीच राग येणार नाही. नंबर 5, काही वेळा आपण सर्व गुणांनी परफेक्ट असतो आणि समोरचा देखील तसाच वागावा असे आपले एक्सपेक्टेशन असतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती लहानपणापासूनच एखाद्या स्वभावाने बनलेला असेल तर तो व्यक्ती त्याचा स्वभाव कधीही बदलत नाही. अशा वेळेस तुम्ही त्या व्यक्तीला तुमच्यासारखं बनवण्यासाठी त्याच्याशी वारंवार वाद घालू नका किंवा त्याच्यावर रागावू नका. एकदा दोनदा प्रयत्न करून बघा, जर समोरचा व्यक्ती बदलत असेल तरच प्रयत्न करा, नाहीतर एकतर त्याच्या चुकांना स्वीकारायला शिका, नाहीतर त्या व्यक्तीच्या नादी लागू नका. किंवा तरी देखील त्याचा आणि तुमचं पटतच नसेल तर सरळ त्या व्यक्तीपासून वेगळे राहा. नंबर 6, सतत बारीक सारीक गोष्टींचा देखील राग येत असेल तर मौन पाळायला शिका. कमीत कमी बोला, कारण बोलल्यामुळेच वाद वाढतो आणि वादातूनच राग देखील वाढतो. कमी बोलल्याने वाद वाढण्याचे किंवा राग येण्याचे कुठलेही चान्सेस नसतात. नंबर 7, एखाद्याने आपल्यावर खूप अन्याय केला असेल किंवा चुकीचं वागला असेल आणि आपल्याला त्या व्यक्तीचा प्रचंड राग आला असेल तर अशा वेळेस त्या व्यक्तीशी जर तुम्हाला वारंवार गरज पडत असेल तर त्याने केलेला अन्याय तुम्ही सहन करू शकता, नाहीतर त्याला प्रतिकार करून आयुष्यभरासाठी त्याच्याशी अबोल राहू शकता. तुम्ही जर समोरच्या व्यक्तीचं काहीच करू शकत नाहीत अशा वेळेस सर्व काही वेळेवर आणि ईश्वरावर सोडून द्या. देव प्रत्येकासोबत न्याय करतो. त्या व्यक्तीने जर तुमच्यावर अन्याय केला असेल तर त्याच्या अन्यायाची त्याला एक ना एक दिवस जरूर शिक्षा मिळेल, याच्यावर विश्वास ठेवा. नंबर 8, जेव्हा राग आला असेल त्यावेळेस लगेचच प्रतिक्रिया न देता थोडा वेळ थांबा. आपोआप राग शांत होईल आणि मनातून अपशब्द निघून समोरच्याचे मन देखील आपल्याकडून दुखावले जाणार नाही. नंबर 9, एखादी व्यक्ती आपल्याला जर वाईट शब्द बोलत असेल किंवा शिव्या देत असेल तर आपण देखील त्याच्यासारखेच त्याच्या पातळीला न जाताही त्याला प्रत्युत्तर देऊ शकतो. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवूनच बोलायला शिकणे कधीही चांगलं असतं. नंबर 10, आपल्या रागापेक्षा आपली माणसं खूपच महत्त्वाची असतात, त्यामुळे संयम ठेवूनच इतरांशी बोलण्याचा प्रयत्न करावा. नंबर 11, सहनशीलता हा गुण आपल्यामध्ये असलाच पाहिजे, म्हणून अपमान सहन करायला शिका. आपलं जीवन हे लोकांच्या बोलण्यावर अवलंबून नाही आहे, त्यामुळे इतरांच्या बोलण्याचा स्वतःवर काडी मात्र देखील फरक पडू देऊ नका.
नंबर 12, राग किंवा भांडण टाळण्यासाठीचा सर्वात उत्तम पर्याय म्हणजे समोरच्या व्यक्तीला जे करायचे असेल ते करू द्या, त्याला कधीच अडवू नका आणि तुम्ही देखील तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने तुमच्या मर्जीने जगा. ज्यावेळेस तुम्ही इतरांमध्ये जास्त मिसळत नाहीत त्यावेळेस राग किंवा भांडणं कमी होत जातात. नंबर 13, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून वागले तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची चिंता करावी लागणार नाही. कमीत कमी गरजा ठेवणे व कमीत कमी बोलणे हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. नंबर 14, एखाद्याचा आपल्याला अतिशय राग येत असेल तर अशा वेळी समोरच्याचे बोलणे, समोरच्याची बाजू व्यवस्थित समजून घ्या आणि समोरच्याच्या जागी स्वतःला ठेवून विचार करण्याचा प्रयत्न करा. कदाचित त्याची चूक आपण त्याला समजावून देखील सांगू शकतो. यामुळे देखील राग आणि भांडणे टाळता येऊ शकतात. नंबर 15, या जगात कोणीही परफेक्ट किंवा सर्व गुण संपन्न नाही हे मान्य करून घ्या. तुम्ही देखील नाहीत. आणि जर तुमच्या चुका कोणी तुम्हाला दाखवल्या तर मग तुम्ही काय करणार? त्यापेक्षा समोरच्याला समजून घ्या. नंबर 16, दुर्लक्ष करायला शिका. ज्या गोष्टींचा त्रास होतो त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. समोरच्या माणसाचा देखील काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, म्हणून काही गोष्टी स्वतः करायला शिका. नंबर 17, आता कोणाचं केव्हा काय होऊन जाईल किंवा कोण आपल्याला केव्हा सोडून जाईल याचा काहीही भरोसा नाही. त्यामुळे समजा आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा राग आला असेल, तुम्ही त्याच्यावर खूप रागावले असाल आणि देव न करो पण ती व्यक्ती जर तुम्हाला कायमची सोडून निघून गेली तर तुमच्याकडे रडण्यापलीकडे काहीच राहणार नाही. त्यामुळे राग आला की नेहमी हाच विचार करा की ही माणसं माझी आहेत, मला यांची गरज आहे, मी यांच्यावर चिडणार नाही. कारण संकटाच्या वेळी जी आपली हक्काची जवळची माणसं असतात तीच कामी येतात, इतर लोक फक्त आपला तमाशाच बघतात. त्यामुळे या गोष्टींचा सखोल विचार करा, तुम्हाला कधीच राग येणार नाही. नंबर 18, रागाच्या एका क्षणाला संयम बाळगला तर दुःखाचे कितीतरी दिवस निश्चितपणे वाचू शकतात. राग आणि क्रोध शांत झाल्यावर कळते की आपले किती मोठे नुकसान झाले आहे, कारण राग हा वादळासारखा असतो. नंबर 19, तुम्हाला तुमच्या रागावर कायमच नियंत्रण ठेवायचं असेल तर नेहमी मोटिवेशनल व्हिडिओ किंवा स्टोरी पहा, चांगली सकारात्मक पुस्तकं वाचा. यामुळे आपल्या विचारांमध्ये बदल होतो, परिणामी आपला स्वभाव देखील शांत होतो. नंबर 20, राग येणे किंवा चिडचिडा स्वभाव होणे याचं एक कारण म्हणजे अतिप्रमाणात तिखट मसाले किंवा कांदा लसूण असे तामसिक पदार्थ खाणे असते. यामुळे शरीरात अतिरिक्त उष्णता वाढते आणि त्यामुळे आपला स्वभाव देखील रागीट होतो. त्याउलट सात्विक अन्न घेण्याचा प्रयत्न करा. नंबर 21, सोडून द्यायला शिका. हे बघा, चुका शोधत गेलं तर आपण देवात देखील चूक शोधू शकतो.
त्यामुळे कोणाचं काय चुकलंय, कोणी काय चूक केली हे शोधत बसण्यापेक्षा आणि यामध्ये आपला अमूल्य वेळ आणि एनर्जी वाया घालवण्यापेक्षा काही गोष्टी सोडून द्यायला शिका. एक डोळा उघडा आणि एक डोळा बंद असं आयुष्य जगा. यामुळे तुम्हाला देखील राग येणार नाही आणि समोरचे देखील तुमच्यापासून दुरावणार नाहीत. नंबर 22, राग हा आपल्या आयुष्यातील सर्वात महाभयंकर रोग आहे. या रोगामुळे आपले शारीरिक मानसिक नुकसान तर होतेच, परंतु समाजात देखील आपले नातेसंबंध खराब होतात. नंबर 23, आपले आई वडील किंवा सासू सासरे यांबद्दल जर आपल्या मनात कोणत्याही गोष्टीचा राग असेल तर तो राग मात्र गिळून टाका. कारण जगात ही दोनच अशी व्यक्ती आहेत ज्यांनी आपल्यासाठी निस्वार्थपणे खूप काही केलं आहे. आई वडील असतील तर त्यांनी तुमच्यासाठी केले आणि सासू सासरे असतील तर त्यांनी तुमच्या नवऱ्यासाठी केले, म्हणजेच परिणामी तुमच्यासाठी देखील केले आहे. म्हणून अशा नात्याला दूर करू नका. आता त्यांना आपली गरज आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे. पटलं तर स्वतःच्या आयुष्यात जरूर या गोष्टींचा अवलंब करा. नंबर 24, राग आल्यावर डोळे बंद करून शांत बसा किंवा ज्या व्यक्तीवर राग येत असेल त्या व्यक्तीबद्दल मनातल्या मनात त्याला बोला, त्याच्याशी भांडा. नंबर 25, रागावर नियंत्रण मिळवणे खूप सोपे आहे. तुम्ही जितके शांत राहू शकता तितकेच तुम्ही रागावर नियंत्रण मिळवू शकता. नंबर 26, एखाद्याशी आपलं भांडण झालं असेल आणि आपल्याला खूप राग आला असेल तर अशा वेळेस सरळ शांत संगीत लावून झोपा. काही वेळात तुमचा राग शांत होईल. त्यानंतर तुम्ही समोरच्या व्यक्तीशी शांतपणे बोला, त्याच्याशी डिस्कस करा. यामुळे तुम्हाला रागावर नियंत्रण करता येईल आणि भांडणे देखील होणार नाहीत. नंबर 27, तुम्हाला कशामुळे किंवा कोणत्या व्यक्तीमुळे, कोणत्या गोष्टीमुळे राग येतो, सर्वात आधी त्या गोष्टी टाळायला शिका. तुम्हाला जर रागावर नियंत्रण कसे मिळवावे याविषयीचे हे माझे प्रेरणादायी विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.